हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वटपौर्णिमा स्पेशल मेकअप. वटपौर्णिमा जवळ आली आहे आणि प्रत्येक गृहिणीला वाटतं की मीही मेकअप करावं, छान असं नटून खटून वटपौर्णिमा पूजेला मी जावं. पण कधी कधी काय होतं ना, काही गृहिणीकडे ब्रँडेड प्रोडक्ट नसतात. तर ब्रँडेड प्रोडक्टची काही गरज नाही. दर 100 रुपयाच्या आतल्या प्रोडक्टपासून सुद्धा आपण खूप छान असा मेकअप करू शकतो. काही ट्रिक्स असतात, काही टिप्स असतात, त्या आपण यूज करायच्यात आणि मेकअप करायचा असतो. खूप छान ग्लासी लुक येतो. कुठलीही महागडी वस्तू मी इथे वापरणार नाही, कुठलीही महागडतलं प्रोडक्ट मी वापरणार नाही. एकदम साध्या असं ना 100 रुपयाच्या आतले जे प्रोडक्ट आहेत ते वापरणार आहे. ते प्रोडक्टसुद्धा दाखवून घेते मी तुम्हाला. आणि प्रत्येकाकडे नसतात ब्रँडेड प्रोडक्ट. अशा माझ्यासारख्याही काही गृहिणी आहेत की त्यांच्याकडे नसतात. साध्या साध्या सामानापासून ते मेकअप करतात, पण कधी कधी मेकअप अजिबात छान होत नाही. तर त्यासाठी मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुमचा मेकअपसुद्धा खूप छान माझ्या मेकअपसारखाच होणार आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. मी डेली रुटीनचे व्हिडिओज टाकत असते, काही टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर करत असते, मेकअपचे व्हिडिओज मी टाकत असते बरेचसे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तो अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, माझ्याकडे हा 100चा फाउंडेशन आहे, असाच बाजारातून मी घेतला होता. आणि त्यानंतर मी इथे वापरणार आहे पावडर वापरणार आहे. हे साधं प्रोडक्ट मी एक 100 रुपयाला काहीतरी घेतलं होतं वाटतं. बघा, आपल्याकडे छोट्या मुली असतात त्यांच्याकडे असतात ना छोटे छोटे मेकअप किट वगैरे, तशातला घेतला तुम्ही तो घेतला तरी चालेल. हा त्याच टाईपचा आहे, मी अगोदर हा यूज करायचे. आणि त्यानंतर आपल्या प्रत्येक जणीकडे मॉइश्चरायझर वगैरे असतात, तर हे फक्त 45 रुपीजचं मॉइश्चरायझर आहे फक्त. हे मॉइश्चरायझर मी वापरणार आहे. आणि हे तेल तर आपल्या सगळ्यांकडेच असतं, तर हे तेलसुद्धा वापरणार आहे मेकअपमध्ये. तर व्हिडिओ अशा छान छान टिप्ससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मेकअपला सुरुवात करूयात. पहा, सगळ्यात पहिलं म्हणजे काय, आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ स्किन केअर करणं, मेकअपच्या अगोदर स्किन केअर करणं खूप गरजेचं असतं. तर आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे एखादं मॉइश्चरायझर असेल, मग हे फक्त 45 रुपीजचं मॉइश्चरायझर आहे आणि आपल्या सगळ्यांच्या घरात मॉइश्चरायझर असतातच असतात. तर मॉइश्चरायझर आपण पहिले लावून घेऊयात.
मॉइश्चरायझर लावल्याने आपला बेस हा खूप छान होत असतो, त्यामुळे मेकअपच्या अगोदर मॉइश्चरायझर लावण्याची फार गरज असते आणि आपल्या सगळ्यांकडेच मॉइश्चरायझर असतात. मॉइश्चरायझर हे स्किनमध्ये जाईल अशा पद्धतीने लावायचं, थोडंसं मसाज करून लावायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर पहा, छान इथे मी मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ॲलोवेरा जेल आपल्याकडे असतं सगळ्या. तर बघा, आपल्याकडे प्रायमर नसेल तर आपण ॲलोवेरा जेलसुद्धा लावू शकतो, त्यामुळे प्रायमरची अशी गरज नाही आहे, तर आपण ॲलोवेरा जेल इथे लावू शकतो.
तर ॲलोवेरा जेल आपल्याला हे खूप जास्तही नाही लावायचं, थोड्याफार प्रमाणात लावायचं आहे. आणि ॲलोवेरा जेल आपल्याला हे एकदम असं हलक्या हाताने लावायचं आहे, एकदम अशी मसाज करून नाही लावायचं. जसं आपण मॉइश्चरायझर लावलं ना तसं नाही लावायचं, एकदम असं हलक्या हाताने लावायचं आहे. एक लेअर तर आपल्या स्किनवरती तयार करायची आहे जेणेकरून आपला बेस छान होईल. ॲलोवेरा जेल हे आपलं जे असतात ना खड्डे वगैरे असतात चेहऱ्यावरती ते कवर करण्याचं काम करतं आणि बेससुद्धा छान होतं याने. त्यानंतर माझ्याकडे हे 100 रुपयावालं फाउंडेशन आहे, ते मी लावून घेते. फाउंडेशन घेताना आपल्या स्किन टोनचं घ्यायचं. याच्यावर एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक हवी असेल तर देईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर थोडंसं इथे मी फाउंडेशन हातावर, नेहमी हातावरती फाउंडेशन काढून घ्यायचं, डायरेक्ट कधीच नाही लावायचं फाउंडेशन चेहऱ्यावरती. असे हलकेवाले फाउंडेशन लावले ना तर मेकअप बऱ्याच जणांचा फाटतो वगैरे, मेकअप छान होत नाही. पण त्यामध्ये काय करायचं ना, 2 थेंब आपले खोबरेल तेलाचे टाकायचे, मिक्स करायचं व्यवस्थित सगळं आणि नंतर आपल्या चेहऱ्यावरती लावायचं. खूप छान ब्लेंड होतो, तुमचा अजिबात मेकअप फाटत नाही. तर पहा इथे व्यवस्थित मी घेते आणि लावते. जास्त तेल टाकू नका, तुमचा मेकअप म्हणजे तो फाउंडेशन व्यवस्थित दिसणारच नाही. 2च थेंब तेल टाका फक्त आणि असं अशा पद्धतीने तुम्ही फाउंडेशन लावून घ्या सगळीकडे, सगळीकडे व्यवस्थित लावा. कानाच्या इकडे तिकडे कधी कधी आपल्याकडून राहून जातं, म्हणून आठवणीने सगळीकडे लावून घ्या. तर पहा हाताने कधीच ब्लेंड करायचं नाही. आपण बघा मेकअप केला तर आपण भूतासारखे दिसतो बरेच जण. तर काय होतं, आपण हाताने फाउंडेशन ब्लेंड करतो तो होत नाही व्यवस्थित. BB cream CC cream असेल तर ती होते, तिला ब्युटी ब्लेंडरची गरज नाही. पण फाउंडेशन बघा मी किती भूतासारखी दिसते, कारण मी हाताने त्याला पसरवलं आहे. तर नेहमी ब्युटी ब्लेंडरनेच तुम्ही फाउंडेशन ब्लेंड करा, हाताने करू नका. तर ब्युटी ब्लेंडर हा चांगल्यातला घ्या, 50 ते 60 रुपयापर्यंत भेटून जातो. तर ब्युटी ब्लेंडर काय करायचं, भिजवायचा पाण्यामध्ये बुडवायचा आणि घट्ट त्याला असं पिळून घ्यायचा, एक्स्ट्राचं पाणी त्यामध्ये ठेवायचं नाही, फक्त असं ओलसर तो असला पाहिजे, त्यात पाणी नको अजिबात. आणि छान असं ब्लेंड करून घ्या, असं रगडून आपल्याला त्याला हे नाही करायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला त्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. आणि ते रिझल्ट तुम्ही पाहत असाल किती छान ब्लेंड झाला होता. आणि हाताने ब्लेंड केल्यावर कसा तो भूतासारखा मेकअप वाटत होता. तुम्ही हाताने ब्लेंड करता म्हणून मेकअप भूतासारखा दिसतो. नेहमी ब्युटी ब्लेंडरनेच तुम्ही हे करा, फाउंडेशन ब्लेंड करा. त्यात आपल्याला हे सेट करण्यासाठी पावडरची गरज असते. लूज पावडर वगैरे असतात ते खूप महाग असतात, पण त्याची गरज नाही. इथे माझ्याकडे व्हाईट टोन पावडर आहे, ते आपण लावूयात. एखादं मिनिटभर फाउंडेशन आपण ब्युटी ब्लेंड केल्यानंतर काय करायचं, एखादा मिनिटभर थोडीशी अशी हवा घालायची किंवा काही सेकंड, आणि त्यानंतर आपल्याला इथे पावडरने मेकअप आपला सेट करायचा आहे. मेकअप सेट करणं खूप गरजेचं असतं. मेकअप सेट नाही केला तर घाम वगैरे येतो, म्हणून पावडरने मेकअप सेट करणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे पॉन्ड्स पावडर आहे ते लावलं तरी चालेल, आणि हे पण पावडरसुद्धा तुम्ही असे स्पंजने वगैरेच लावा, हाताने लावू नका. बघ किती छान असा बेस हा झालेला आहे माझा.
तर पहा, आय मेकअपला आपल्याकडे आय पॅलेटची वगैरे गरज नाही. हे असे असतात ना छोटे छोटे मुलींच्या मेकअपमधले तर किट असतात, त्यानेसुद्धा आपण मेकअप करू, छान असा आय मेकअप करू शकतो. पहा, ब्रशची वगैरे पण आपल्याला गरज नाही, असं हातावरती घ्यायचा आणि जे आपले आयबॉल आहे तिथे असं व्यवस्थित लावायचा, एकदम डार्क नाही लावायचा, हलक्या हाताने लावायचा. डायरेक्ट ब्रशनी लावलं ना खूप डार्क लागतं आणि ते आय मेकअप छान वाटत नाही, म्हणून असं हलक्या हाताने लावायचं आहे. मी इथे गोल्डन कलरचा आय मेकअप करत आहे. आयबॉलवरती व्यवस्थित असं लावायचं आहे, वरती पण वरती थोडं लाईट लाईट लावायचं अशा पद्धतीने. अगदी व्यवस्थित छान मेकअप. ब्रश I मेकअपला ब्रशची वगैरे काही गरज नसते. इथे आय मेकअप करून झालेला आहे, किती छान आहे बघू शकता तुम्ही. आता बघा 10 रुपयाला असे मार्केटमध्ये आयलायनर भेटतात, तर आपण आयलायनरसुद्धा लावून घेऊयात. बघा किती स्वस्तातल्या प्रोडक्टपासून मी मेकअप करत आहे आणि रिझल्ट पण तुम्हाला इथे दिसत आहेत. तर कसा वाटतो व्हिडिओ, मेकअप कसा वाटतो मला नक्की कमेंटद्वारे कळवा. इथे मी लायनरसुद्धा लावून घेतला आहे आणि टोकसुद्धा समोर त्याचेच काढून घेतले आहेत आणि 10 रुपयेवालं काजळ आहे हे, ह्या काजळ आपण लावून घेऊयात आता. आणि सगळ्यांकडेच असतात या स्वस्तातल्या वस्तू, प्रत्येक गृहिणीला जमत नाही महागड्यातल्या वस्तू आणायला, म्हणून मी मेकअप हा स्वस्तातला मेकअप हा शेअर करत आहे आणि टिप्स खूप साऱ्या दिल्या आहेत ज्याने तुमचा मेकअप छान होईल, तुमचा मेकअप भूतासारखं होणार नाही. काजळसुद्धा लावून घेतला आहे आणि ही लिपस्टिक बघा, आपल्याकडे सगळ्यांकडे आता 70-80 रुपयाला भेटते ही लिपस्टिक, ती आपण लावून घेऊयात. ॲक्च्युली खूप जास्त डार्क आहे म्हणून मी थोडी थोडीच लावून घेते आणि नंतर हाताने तिला पसरवून घेणार आहे. तर मी असे खूप सारे मेकअपचे व्हिडिओ टाकले आहेत मैत्रिणींनो, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला देईल. तुम्हाला अजिबातच मेकअप करता येत नसेल त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, त्याचं जाऊन पाहू शकता तुम्ही. तर पहा, कधी कधी आपल्याला शाईन हवी असते लिपस्टिक, म्हणून काय करायचं ना, थोडंसं वॅसलीन लावायची आणि तुम्हाला गालावरती वगैरे पण शाईन हवी असेल, नोजवरती वगैरे हायलायटर म्हणून तुम्ही वॅसलीनचा यूज करू शकता. हा व्हिडिओसुद्धा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देईल, तुम्हाला पाहिजे असेल तर. तर हा आहे आपला फायनल लुक. पहा किती छान असा मेकअप हा झालेला आहे, खूप सुंदर असा झालेला आहे. अगदी स्वस्तातल्या 100 रुपयाच्या आतमधल्या प्रोडक्टपासून हा आपण मेकअप केला आहे, काही टिप्स आणि ट्रिक्स यूज करून. तर तुम्हाला कसा वाटला आजचा मेकअप मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आय मेकअपसुद्धा पाहू शकता तुम्ही किती छान असा हा झालेला आहे. गरजेचं नाही प्रत्येक वेळेस ब्रँडेड सामान हवं. असे व्हिडिओ पाहण्यासाठी, अजून नवीन नवीन टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
तर मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या मला खूप खूप शुभेच्छा. छान असा मेकअप करून तुम्ही वटपौर्णिमेला जा आणि मेकअप कसा वाटला जरूर कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती.